आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
जय श्रीराम.
हे रघुनंदन, आपण ज्यावर कृपा करता तो सदा खुश राहतो, तोच विजयी होतो, ज्याचं यश तिन्ही लोकात प्रकाशमान होतं. म्हणूनच हे नाथ, आपल्या कृपेनं आमची सर्व कार्य सिद्धीस गेली आहेत.
हे रघुकुल शिरोमणी, पवनपुत्र हनुमानानं एकट्यानंच जे साहस आणि पराक्रम दाखवलाय त्याच्या गौरवगाथेचं वर्णन हजार मुखांनीही नाही केलं जाऊ शकत. ते शंभर योजनांचा समुद्र ओलांडून लंकापुरीत जाऊन आले आहेत आणि माता सीतेचं दर्शन घेऊन आले आहेत.
प्रभू, ज्याच्यावर आपली कृपा असते त्याच्यासाठी विश्वात कोणतंही काम कठीण नाही राहत. त्याच्यासाठी असंभवही संभव होऊन जातं. तरीही जर आपण ऋण चुकवण्याची गोष्ट करता तर प्रभू, कृपा करून मला आपली निश्चल भक्ती द्यावी.
अगं ऐकलंय की महाराष्ट्र त्याला मृत्यूदंड देणार होते, परंतु मंत्र्यांच्या सांगण्यावरून दूताचा वध हा नीतिविरुद्ध आहे. त्यांनी आज्ञा दिली आहे की त्यांची शेपटी जाळून त्यांचा अपमान करा.
अगं पण वानरांचं आपल्या शेपटीवर खूप प्रेम असतं म्हणे. खूप दुःखी होईल ग तो.
दुःखी काय होईल? आगीने शेपटी जळेल तेव्हा मासळीप्रमाणे तडफडेल.
अरे बापरे!
केवढी मोठी होत चालली शेपटी. बघ ना केवढी मोठी शेपटी, काय होणार आहे? कोणी मोठा मायावी वानर आहे. जस जसं त्याच्या शेपटीवर तेलाने भिजवलेलं फडकं बांधलं जातंय तस तशी त्याची शेपटी लांबच लांब होत चालली आहे.
जितकी शेपटी लांब असेल तितकी आग जास्त फैलावेल, तितका अधिक तडफडेल. किती मूर्ख आहे.
वानरच आहे ना, मूर्ख तर असणारच.
हे अग्निदेवते, जर मी पतीची एकनिष्ठ सेवा केली असेल, जर माझ्या पतिभक्तीत काही खोट नसेल, जर माझ्यात तपश्चर्या किंवा पतिव्रता धर्माचं बळ असेल, तर माझ्या पुत्र हनुमानासाठी आपण शीतल व्हा देवा.
पडतायत बघ कसे. ना, मोठी शेपटी त्याला आगच लागत नाही. अगं, असं काय होतंय? पडला तो, पडला बघ.
जय श्रीराम.
सर्वनाश झाला, विध्वंस झाला. त्या वानराने साऱ्या लंकेला आग लावून टाकली आहे. घर, दुकानं सगळी धडाधड पेटत चालली आहेत. आपल्या घरापर्यंत ही आग पोचली आहे. काय आपल्या
काय आपल्या
काय आपल्या घरापर्यंत?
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 हो, पळा. जे सामान वाचू शकता तेवढं वाचवा. सत्यानाश हो तुझ्या त्या वानराचा.
ऐकावं स्वामी, ज्यांचा एक दूत एकटाच आपल्या साऱ्या लंकेला जाळून राख करू शकतो, स्वतः त्याच्या शक्तीचा विचार करा. हा शकून चांगला नाही नाथ. मी आपल्याला पुन्हा सांगते की सीता साऱ्या लंकेचा सर्वनाश करण्यास आली आहे. तिला रामाकडे सन्मानाने परत पाठवा. अजूनही वेळ आहे नाथ.
मंदोदरी, वीर पुरुषांच्या पत्नी त्यांना भित्रेपणाचा उपदेश नाही करत. सिंह एकदा जी शिकार करतो तो तिला कोणाच्या भीतीनं परत नाही करत.
जय श्रीराम.
श्रीराम प्रभूंचा विजय असो.
प्रभू, गुप्तचराने एक शुभ समाचार दिला आहे की युवराज अंगदच्या नेतृत्वाखाली जो वानर युद्ध दक्षिण दिशेला गेला होता तो किष्किंधेला परतत आहे. ऐकलंय की वाटेमध्ये त्यांनी माझे वडील आणि आजोबांच्या प्रिय मधुबन नावाच्या सुंदर बागेत सर्व मध पहारेकऱ्यांकडून हिसकावून पिऊन टाकला आहे. ही या गोष्टीची निशाणी आहे की हा सारा वानरयूथ खूपच प्रसन्न आहे. म्हणजे ते अवश्यच जानकी देवीचा शोध लावण्यात सफल होऊन परतत आहेत.
ईश्वर करो तुमचं म्हणणं सत्य असो बंधू.
प्रभू रामचंद्रांचा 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 प्रभू
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
प्रभू, माझा अंदाज सत्य आहे.
रामचंद्रांचा
निश्चितच जानकी मातेचा शोध लागला आहे. अन्यथा अवधी निघून गेल्यावर हे वानर माझ्या भीतीमुळे इथे परत न येते. जरी आले असते तरी अशा प्रकारे प्रसन्नतेनं चित्कार न करते.
प्रभू रामचंद्रांचा प्रभू रामचंद्रांचा.
श्रीरामप्रभूंचा विजय असो.
युवराज अंगद, जांबुवंत, हनुमान आणि समस्त वानरवीर, आम्ही आपल्या सर्वांच्या येण्यानं खूप प्रसन्न झालोय. आपण सर्वजण खुशाल तर आहात? आपण ज्या कामासाठी गेला होतात ते काम सिद्धीस गेलं का? हे रघुनंदन, आपण ज्यावर कृपा करता तो सदा खुश राहतो, तोच विजयी होतो, ज्याचं यश तिन्ही लोकात प्रकाशमान होतं. म्हणूनच हे नाथ, आपल्या कृपेनं आमची सर्व कार्य सिद्धीस गेली आहेत.
हे रघुकुल शिरोमणी, पवनपुत्र हनुमानानं एकट्यानंच जे साहस आणि पराक्रम दाखवलाय त्याच्या गौरवगाथेचं वर्णन हजार मुखांनीही नाही केलं जाऊ शकत. ते शंभर योजनांचा समुद्र ओलांडून लंकापुरीत जाऊन आले आहेत आणि माता सीतेचं दर्शन घेऊन आले आहेत.
काय, तू सीतेचं दर्शन घेतलंस?
प्रभू, यात माझा काहीच गौरव नाहीये. हा आपल्या शक्तीचा प्रताप आहे की मी भगवती सीतेच्या श्रीचरणांपर्यंत पोहोचू शकलो.
हनुमान, हनुमान, तू सीतेपर्यंत पोहोचलास? तू खरंच सीतेपर्यंत पोहोचलास?
ती कुशल तर आहे ना?
हो प्रभू, देवी सीता कुशल आहेत. मी त्यांचं दर्शन घेऊन आलो आहे.
हनुमान, हनुमान, मला असं वाटतंय की ज्या डोळ्यांनी तू सीतेला पाहून आला आहेस त्या डोळ्यांमध्ये बसून मी सुद्धा स्वतः त्या रूपाचं दर्शन घ्यावं, परंतु हे संभव नाही. हनुमान, आता आता तूच मला सांग की माझी सीता कशी आहे, ती दिवस कशी कंठत आहे, ती ती कधी माझी आठवण तरी काढते की नाही?
आपण विचारता आहात की कधी आठवण काढते की नाही? भगवान, हे विचारा की काय कुठला असा क्षण आहे की ती आपल्याला विसरत असेल? प्रभू, त्यांनी तर जणू आपल्या चारी बाजूस राम नामाचा वेढा टाकला आहे आणि त्याच वेढ्यात अशा प्रकारे राहते जसा शिंपल्याच्या आत पवित्र मोती राहतो. आणि ज्या जमिनीवर झोपते, ज्या आकाशाखाली राहते, ज्या वायूत श्वास घेते, ती धरती, ते आकाश, तो वायू, सर्व काही रामच आहे. त्यांच्या चारी बाजूस श्रीराम जर नसते तर आज सीता माता जिवंत नसती. खूप भयंकर राक्षसिणी सतत त्यांच्यावर पहारा देत असतात आणि रावणाच्या सांगण्यावरून त्यांना घाबरवत दटावत राहतात. जसं थंडीच्या दिवसात पाला पडल्याने कमळ सुकून जाते, त्याच प्रकारे सीता मातेचं शरीर निस्तेज झालं आहे.
आपली वाट पाहत पाहत त्यांना निराशा येत चालली होती की कदाचित आपल्याला हे कळलंच नाही की त्यांना कोण घेऊन गेलं आहे आणि कुठे घेऊन गेलं आहे. याच विचाराने त्यांनी प्राण सोडण्याचा निश्चय केला होता. मी त्यांचे खूप सांत्वन केले आहे आणि विश्वास दिला आहे की श्री रामप्रभू महाराज सुग्रीवांची सेना घेऊन येतील आणि लवकरच लंकेवर चढाई करतील आणि त्यांना मुक्त करतील. भगवंत, जर मातेला जिवंत पाहू इच्छित असाल तर आता विलंब नका करू.
दिवस रात्र महिन्यांचा काळ, एक दिवस येईल अंतकाळ.
नाही सीते, नाही. आता आम्ही कदापि विलंब नाही करणार. पवनपुत्र हनुमानाच्या कृपेनं आम्हाला तुझा शोध लागला आहे. आता आम्हाला जगातली कुठलीही शक्ती नाही रोखू शकत. धीर धर सीते, आम्ही येत आहोत, आम्ही येत आहोत. हनुमान, तिनं आमच्यासाठी काही संदेश दिला आहे? काही सांगितलंय आम्हाला?
हो प्रभू, त्यांनी हात जोडून सांगितलं होतं की मी जे बंधू लक्ष्मणास अपशब्द बोलले होते त्यासाठी मी लक्ष्मणाची क्षमा मागते आणि आपलीही क्षमा मागते. माझ्या इतक्याशा चुकीची इतकी शिक्षा नका देऊ मला. आणि मग त्यांनी सांगितलं की दीनांवर दया करणे तर आपलं व्रत आहे. यावेळी माझ्याहून अधिक दीन अजून कोण असेल? मग त्यांनी हा चुडामणी निशाणी म्हणून दिला आणि सांगितलं की हा त्यांना विवाहासमयी मिळाला होता.
मग त्यांनी आपल्याला इंद्राचा पुत्र जयंतची गोष्ट आठवून द्यायला सांगितली की जेव्हा जयंतने कावळ्याचं रूप घेऊन आपली चोच मारून माझं रक्त काढलं होतं, तेव्हा आपण कुसाच्या एका तुकड्याला अभिमंत्रित करून एका बाणाप्रमाणे त्याच्यावर सोडला होता. तेव्हा त्यापासून वाचण्यासाठी तो तिन्ही लोकात उडत राहिला, परंतु आपल्या अमोघ बाणाने त्याला कुठेच थारा दिला नाही. शेवटी तो स्वतः आपल्याला शरण आला. आपण त्याला एका डोळ्याने आंधळा करून त्याला क्षमा केली. मातेने सांगितलं की ही घटना केवळ आपल्याला आणि त्यांनाच माहीत आहे. हे सांगितल्याने आपला विश्वास बसेल की मी खरंच मातेला भेटून आलो आहे.
हनुमान, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जो तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही तो तर मूर्खच म्हणावा लागेल.
प्रभू, जयंतची कहाणी सांगून मातेने रडत रडत इतकंच सांगितलं की माझ्यासाठी जर एका कावळ्याची खोडी आपण सहन करू शकत नव्हतात, तर आज माझ्यावर जे अत्याचार होत आहेत ते आपण कसे सहन करत आहात?
नाही, सहन नाही होत आहे. आम्ही खरंच सहन नाही करणार. आम्ही तुला कसं सांगू की आमच्या मनाची अवस्था काय आहे.
महाराज सुग्रीव, आम्हाला आजच आपल्या सेनेच्या प्रमुख अधिकाऱ्यांची आणि सेना नायकांची सभा बोलावून लंकेकडे कूच करण्याचा निर्णय घ्यायला हवा.
जशी आज्ञा प्रभू. जांबुवन, अंगद, आज रात्री सभा आयोजित करा.
जशी आज्ञा महाराज.
हनुमान, आज तू खूप महान कार्य केलं आहेस. पृथ्वीवर कुणी दुसरा अशा एखाद्या गोष्टीचा विचारही नाही करू शकणार. त्या विशाल महासागरास ओलांडू शकणं केवळ गरुड, वायू आणि तुझ्याशिवाय इतर कुणालाच शक्य नाही. तू तिकडे जाऊन रावणाद्वारा सुरक्षित नगरीत माझ्या सीतेला भेटून मला तिचा संदेश आणि हा जो चुडामणी आणून दिला आहेस, मला तर असं वाटतंय जणू तू मला सीतेलाच भेटवला आहेस. हनुमान, जर तू सीतेचा शोध लावून मला ही संधी नसती दिलीस की ज्या पाप्यानं रघुकुलाच्या प्रतिष्ठेवर हात टाकलाय त्याला उचित दंड देऊन सीतेला मुक्त करू शकेन, तर मी न केवळ अयोध्यावासी तर माझ्या पूर्वजांनाही तोंड दाखवण्यायोग्य राहिलो नसतो. आज तू रघुवंश, माझा आणि लक्ष्मणाचा धर्म आणि आमच्या प्रतिष्ठेच्या रक्षणाचा मुख्य आधार बनला आहेस. आज तू माझं परमप्रिय कार्य केलं आहेस. देवता, मनुष्य अथवा मुनी, कोणाही शरीरधाऱ्याचे आजपर्यंत तुझ्या इतके माझ्यावर उपकार नसतील. हनुमान, तुझ्या या उपकाराची किंमत चुकवणं माझ्यासाठी संभव नाहीये. मी तर आज जन्मजन्मासाठी तुझा ऋणी झालोय पुत्रा, तुझा ऋणी झालोय.
प्रभू, प्रभू, नाही प्रभू, नाही.
उठ हनुमंत.
मला चरणांशीच राहू द्या प्रभू.
पुन्हा पुन्हा प्रभू चरणांशी जागा, प्रेम भक्तिरस प्राशन करिता. प्रभु कर कमल कपीच्या माथी, स्मरती असे शिव शंकर गौरीला. स्मरती असे शिव शंकर गौरीला.
स्वामी, हे आपण काय पाहत आहात?
काय म्हणू प्रभू काही समजेना, जास तुम्ही अनुकूल. तव प्रभा महाकायही, जाणत नाही कुणी.
प्रभू, ज्याच्यावर आपली कृपा असते त्याच्यासाठी विश्वात कोणतंही काम कठीण नाही राहत. त्याच्यासाठी असंभवही संभव होऊन जातं. तरीही जर आपण ऋण चुकवण्याची गोष्ट करता तर प्रभू, कृपा करून मला आपली निश्चल भक्ती द्यावी.
एवमस्तु.
नाथ भक्ती अति सुखदाई, नाथ भक्ती अति सुखदाई, कृपा करा मी अनुयायी, कृपा करा मी अनुयायी.
ऐक प्रभू तू सरळ कपिवाणी, एवमस्तु म्हण त्यास भवानी, एवमस्तु म्हण त्यास भवानी. ह्या संवादे सफल अशी भक्ती, रघुपती चरण भक्ती मज द्यावी, रघुपती चरण भक्ती मज द्यावी.